नाव सांगा.
माझं नाव प्राजक्ता कुलकर्णी.
आपलं हे कधीपासून करता तुम्ही हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग?
अ, हा निर्माण टॉयचा व्यवसाय सुरू करून आम्हाला आता दीड वर्ष झालेलं आहे.
त्याच्यातून काय काय तयार करता तुम्ही?
अ, ह्याच्यामध्ये आता बी टू सीसाठी आमचे स्वराज्याचे शिलेदार अ, ही सिरीज चालू आहे गेले दीड वर्ष आणि बी टू बीसाठी काही ब्रँड्स आमच्याकडे येतात आणि त्यांना काही टॉय टॉईज बनवून हवे असतात, तर तसं आम्ही बॅ ब्रँडबरोबर असोसिएट होतो. असं इथं तुम्ही बघाल तर काही किचन्स बनवले आहेत, मोदीजींचे ॲक्शन पुतळा हा बनवलेला आहे. तर असे अजून काही लेगोजसाठी जे काही स्टफ्स लागतात ते सगळे आम्ही बनवतो.
लोकांचा रिस्पॉन्स कसा असतो या सगळ्या किंवा मार्केटिंग कसं करता तुम्ही याचं?
ओके, सो आमच्या इन्स्टा पेजवरनं, एफ बी पेजवरनं आम्ही मार्केटिंग करतो आणि लोकांचा रिस्पॉन्स सांगायला खूप आवडेल आम्हाला की ह्या दीड वर्षामध्ये आम्ही ऑलमोस्ट आमच्या मावळ्यांचे पंचवीस हजारपेक्षा जास्त युनिट्स आम्ही विकलेत आणि आमचे हे सगळे मावळे जगभरात पोचलेले आहेत आणि आपल्या मराठी झेंड्यानी अ, सगळ्या ग्लोबल ग्लोबवरती अख्खा झेंडा, आपला भगवा झेंडा लावलेला आहे, ह्याचं आम्हाला कौतुक आहे. यू केमध्ये आमच्या डिस्ट्रीब्युटर्स आहेत, न्यूझीलंडमध्ये डिस्ट्रीब्युटर्स आहेत, जपान, यू एसला तर आमचे सतत कुरिअर्स जात असतात, ॲमेझॉनवरती पण आहे आणि मागच्याच महिन्यात आम्हाला जम्मू काश्मीरवरनं पण ऑर्डर आली.
आज महिला दिन आहे, याच्या माध्यम आमच्या माध्यमातून तुम्ही महिलांना काय सांगाल किंवा काय आवाहन कराल?
अ, <laughs> अ, महिलांसाठी अ, मला असं वाटतं की अ, सध्याचं असं आहे की थिंक बिग, do big. सगळ्या महिला गो गेटर्स आहेत, तर just go and get your dreams.
आज आपण ऐकतो की लोक म्हणतात की महिलांना संधी मिळत नाही किंवा महिला पुढे येत नाहीत, तर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
नाही, महिलांना आहेत तेवढ्या. प आता हे बघा ना, पुणे महानगरपालिकेनं आम्हाला एवढी संधी उपलब्ध करून दिली, अ, तर तशा भरपूर अ, बाहेर पण आहेत भरपूर संधी उपलब्ध. आपण त्याच्या त्याचा म्हणजे फायदा उच उचलला पाहिजे असं मला वाटतं.
धन
हां हां जस्ट. आणि अजून एक निर्माण टॉईजबद्दल ॲड करायला आवडेल आम्हाला की आमच्या ह्या फॅक्टरीमध्ये, म्हणजे आमचं हे सेल्फ फंडेड आणि सेल्फ ड्रिव्हन आमचं कंपनी आहे, त्याच्यामध्ये सहा बायका आहेत ज्या स्वतः दि दिवस रात्र ह्या टॉईज बनवतात. सो कुठंतरी आम्ही डे वनपासून वुमन एम्पॉवरमेंटकडंच आमचा कल होता आणि ह्या सगळ्या टॉईज बनवणाऱ्या बायका आहेत अ, आणि त्यांनाही अगदी विशेष वाटतं की आम्ही कंपनीत जाऊन काम करतो. सो आणि त्यांची दिवसाची सुरुवातसुद्धा अशी असते की कंपनीमध्ये आलं की आधी महाराजांना नमस्कार करायचा आणि मग आपलं अ, काम सुरू करायचं दिवसभराचं. So yes, thank you.
Thank you.